नमस्कार मित्रांनो, मी गणेश कांबडी. मित्रांनो, पाच लाखापर्यंत मोफत उपचार असलेले आयुष्यमान भारत कार्ड म्हणजेच त्याला आपण गोल्डन कार्ड असेही म्हणतो. तर हेच Aayushman Bharat card P V C कार्डमध्ये घर बसल्या अगदी मोफत कशा पद्धतीने ऑर्डर करायचे याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर Marathi Online Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ बघायला भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम तुम्हाला beneficiary dot N H A dot G O V dot in म्हणजेच नॅशनल हेल्थ अथॉरिटी यांच्या ऑफिशियल वेबसाईटला यायचं आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डायरेक्टली जे आहे ते या वेबसाईटला येऊन जाणार आहात. इथे आल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा डॅशबोर्ड जो आहे तो तुम्हाला इथे दिसणार आहे, इथे तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारचा डॅशबोर्ड दिसल्यानंतर इथे तुम्हाला लॉग इन असा ऑप्शन असेल, ज्यामध्ये बेनिफिशरी आणि ऑपरेटर असे दोन ऑप्शन देण्यात आलेले आहे. तर या दोन ऑप्शनमधून तुम्हाला बेनिफिशरी या ऑप्शनला क्लिक करून घ्यायचं आहे आणि लॉग इन करायचं आहे. ज्यांच्याकडे ऑपरेटर I D असेल म्हणजेच सी एस सी वगैरे असेल त्यांनी ऑपरेटर I डीनी पण लॉग इन जे आहे ते करू शकता. तर मी इथं ऑपरेटर ऑप्शनला क्लिक करून घेतो आहे आणि त्याच्यानंतर खाली तुम्हाला मोबाईल नंबर विचारेल, म्हणजेच तुम्ही इथं बेनिफिशरी जरी केलं तरी तुम्हाला स्वतःचा मोबाईल नंबर जो आहे तो इथे तुम्हाला भरून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर भरून झाल्यानंतर पुढे तुम्हाला व्हेरीफायचा ऑप्शन दिला जाईल, तर याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरला एक ओ टी पी पाठवण्यात येईल, तर तो ओ टी पी जो आहे तो तुम्हाला खालील बॉक्स दिला जाईल. या बॉक्समध्ये जो आहे तो तुम्हाला जसाचा तसा भरून घ्यायचा आहे. ओ टी पी भरून झाल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे आणि खाली आल्यानंतर इथे तुम्हाला कॅप्चा दिला जाईल, म्हणजेच इथे तुम्हाला कॅप्चा जो आहे तो इथे तुम्हाला बॉक्समध्ये भरायचा आहे. इथं ज्याप्रमाणे कॉ कॅप्चा दिलेला आहे त्याचप्रमाणे इथे तुम्हाला कॅप्चा जो आहे तो भरून घ्यायचा आहे आणि भरून झाल्यानंतर खाली तुम्हाला लॉग इनचं ऑप्शन येईल, तर इथे तुम्हाला लॉग इनच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. लॉग इनच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही डॅशबोर्डला जे आहे ते तुम्ही येऊन जाणार आहात, म्हणजेच आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना यांची जी काही डॅशबोर्ड आहे त्या डॅशबोर्डला जे आहे ते तुम्ही इथे येऊन जाणार आहात. इथे आल्यानंतर इथे तुम्हाला साईटला ऑप्शन दिले जातील, इथे तुम्ही बघू शकता, जसं की सर्चचं ऑप्शन असेल, कार्ड डिलिव्हरीचं ऑप्शन असेल, डाउनलोड कार्डचा ऑप्शन असेल. तर इथे तुम्हाला सर्वात खाली कार्ड डिलिव्हरीचं ऑप्शन असेल, तर याला तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला सर्वात प्रथमतः स्टेट तुमचा जो असेल तो इथे तुम्हाला सिलेक्ट करायला सांगेल. तर इथं महाराष्ट्र राज्य आहे, ते राज्य इथे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे.
सिलेक्ट केल्यानंतर पुढे तुम्हाला स्कीम निवडायला सांगेल. म्हणजेच इथे बघू शकता P M J A Y अशी स्कीम आहे. तर इथं तुम्हाला ही स्कीम सिलेक्ट करून घ्यायची आहे. सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्हाला फॅमिली I D आणि P M J A Y I D विचारेल. तर इथे तुमच्याकडे जर I D असेल तर तो तुम्ही इथून भरून घ्यायचा आहे आणि इथे तुम्ही सर्च करू शकता. ज्यांच्याकडे I D नसेल त्यांच्यासाठी I D कशी काढायची ते पण मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर त्यासाठी इथे तुम्हाला होमचा ऑप्शन दिसेल, तर याला तुम्हाला पुन्हा क्लिक करून घ्यायचं आहे आणि पुन्हा तुम्हाला डॅशबोर्डला जे आहे ते इथे येऊन जायचं आहे. आल्यानंतर इथे तुम्हाला स्टेट तुमचं निवडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पुढे तुमची स्कीम निवडायची आहे. स्कीम निवडल्यानंतर तुमचा जिल्हा जो आहे तो इथे निवडायला सांगेल. म्हणजेच इथं नाशिक जिल्ह्याचा आहे तर ते मी इथे सिलेक्ट करतो आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला सर्च बायमध्ये इथे तुम्ही बघू शकता, इथे तुम्हाला तीन ते चार ऑप्शन दिले जातील, ज्यामध्ये इथे तुम्हाला आधार कार्डचा पण ऑप्शन जो आहे तो देण्यात आलेला आहे. तर आधार कार्ड प्रत्येकाकडे आहे, त्यामुळे इथे तुम्हाला त्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे आणि खाली तुम्हाला आधार कार्ड नंबर जो आहे तो तुमचा इथे भरून घ्यायचा आहे. आधार कार्ड नंबर भरून झाल्यानंतर पुढे तुम्हाला सर्चचा एक असा आयकॉन दिला जाईल, इथे तुम्ही बघू शकता. तर या आयकॉनला जे आहे ते तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या जे काही रेशन कार्डवरती नावं असणार आहेत, म्हणजेच जे काही आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेमध्ये जे काही सदस्य असतील त्यांचे डिटेल जे आहे ते इथे येऊन जाणार आहे. तर तुमचा जो काही एक के वाय सी स्टेटस आहे तो इथे दिसणार आहे. त्याच्यानंतर कार्डचा जो काही स्टेटस आहे म्हणजे अप्रुव्हल जो आहे तो इथे दिसणार आहे. तर ज्या व्यक्तीचा तुम्हाला कार्ड डिलिव्हरी करायचा आहे म्हणजेच ऑर्डर करायचा आहे त्या व्यक्तीच्या नावाच्या समोर डाउनलोडचा ऑप्शन असेल तर त्याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर इथे तुमचा कार्डचे डिटेल जे आहेत ते इथे येऊन जाणार आहे, इथे तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर इथे तुम्हाला वरती बघायचं आहे, इथे तुम्ही वरती बघू शकता डाउनलोडचं ऑप्शन असेल आणि त्याच्या पुढे इथे कार्ड डिलिव्हरीचं ऑप्शन देण्यात आलेलं आहे. तर इथे तुम्हाला कार्ड डिलिव्हरीच्या ऑप्शनला इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे, म्हणजेच आपल्याला ऑर्डर करायचं आहे कार्ड, तर इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ज्या व्यक्तीचा कार्ड डिलिव्हरी करायचा आहे म्हणजेच ऑर्डर करायचा आहे त्या व्यक्तीला इथं तुम्हाला बॉक्स दिला जाईल, तर इथे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तुम्ही एकापेक्षा जास्त पण व्यक्तीला इथं कार्ड जे आहेत ते इथे मागवू शकता. त्याच्यानंतर इथे तुम्हाला खाली सिलेक्ट करायला सांगेल, म्हणजेच ज्या व्यक्तीचा सिलेक्ट करायचा आहे त्या व्यक्तीचं इथे तुम्हाला नेम सिलेक्ट करायचं आहे आणि त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे तुम्हाला आधार कार्ड ओ टी पीचं ऑप्शन दिसेल, तर तुम्हाला याच ऑप्शनला क्लिक करायचं आहे किंवा तुम्ही फिंगरप्रिंटने पण जे आहे ते इथे करू शकता. तर इथे तुम्हाला आधार कार्ड ओ टी पीच्या ऑप्शनला क्लिक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर खाली तुम्हाला व्हेरीफायचं ऑप्शन दिसेल, तर याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला टर्म अँड कंडिशनला अलो करून घ्यायचं आहे. अलो केल्यानंतर इथे तुम्हाला अशा प्रकारचा मेसेज जो आहे तो येणार आहे, म्हणजेच तुमच्या मोबाईल नंबरला जे आहे तो एक ओ टी पी पाठवण्यात येणार आहे. तर इथे तुमचा मोबाईल नंबरचा जो काही ओ टी पी असेल तो इथे तुम्हाला भरायचा आहे. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला आधार कार्डचा जो काही ओ टी पी असणार आहे तो ओ टी पी जो आहे तो इथे भरायचा आहे. ज्यांना ऑपरेटर I D असेल त्यांचा ऑपरेटर I D पण ओ टी पी जो आहे तो इथे भरून घ्यायचा आहे. ओ टी पी भरून झाल्यानंतर तुमची डिटेल जी आहे ती ॲटोमॅटिकली चेक केली जाणार आहे आणि चेक केल्यानंतर इथे तुम्ही डायरेक्टली पुढे जे आहे ते येऊन जाणार आहात. पुढच्या पेजवर आल्यानंतर अशा प्रकारचा मेसेज जो आहे तो तुम्हाला इथे येऊन जाणार आहे. इथे तुम्हाला चेक करून घ्यायचा आहे आणि चेक केल्यानंतर पुढे तुम्हाला सबमिटचं ऑप्शन दिला जाईल. तर या सबमिटच्या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिटच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता आयुष्यमान कार्ड डिलिव्हरी सक्सेसफुल असं तुम्हाला मेसेज जो आहे तो शो होताना दिसेल. म्हणजेच तुम्हाला असा मेसेज जो आहे तो यायला पाहिजे, तरच तुमचं कार्ड जे आहे ते ऑर्डर केलं जाणार आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला ओके करायचं आहे आणि ओके केल्यानंतर इथे सक्सेसफुली तुमचं कार्ड जे आहे ते तुमच्या घरीपर्यंत येऊन जाणार आहे.
तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या जवळच्या मित्रांना, नातेवाईकांना नक्की शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आम्ही तुमच्या प्रश्नाचे नक्कीच उत्तर देण्याचे प्रयत्न करू. अधिक माहितीसाठी आपल्या Marathi Online Mahiti या टेलिग्राम ग्रुपला जॉईन केले नसेल तर जॉईन करून घ्या. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर Marathi Online Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून आम्ही सोडलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकर पोहोचेल. तर थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये इथेच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.